तर हा सेल घेऊन आले, कारण अंशला ज्या अंशचं ते थर्मामीटर आहे ना, तर त्याचा सेल संपला होता आणि याला परत ताप आला. मग ताप मोजायला तर पाहिजेच थर्मामीटर चालू.
असं नको.
मग?
असं तर लाव.
तसंच नाही, असं.
दिसेल मला तसं.
हा, थांब. इथे असा हात उचलायचा आणि इथे ठेवायचं.
मला दिसेल का?
दिसतंय, दिसतंय तुला, तुला दिसतंय.
मी पकडतो.
थांब. नको पकडू, थांब. मला ताप किती आहे बघू दे पिलूला. खूपच ताप आहे ना मिल मोमोला. तरी अंशू स्ट्रॉंग आहे, रडत नाही दिवसभर, काही नाही, शांत बसला आज दिवसभर पण.
97.
90, जास्त ताप नाही आहे.
एवढे दादा असता.
नाही, तू औषध पिला होता ना दुपारी?
किती अनलिमिटेड हे उडवून टाकेल 200लाच.
पिलं. नाही नाही, हलवू नको हात, असंच ठेव. आता बघ कसं चालू झालं.
परी.
बरे, तुझं ताप घ्यायचा आधी.
परीचा ताप दाखवायचा.
हा, 100,000 लेक अनलिमिटेड असेल.
राहू दे तसंच, थांब पिलू. तर त्याने तसं दुपारी औषध पिलेलं आहे, पण आता मला वाटतंय की पुन्हा ताप यायला लागला असं वाटतंय मला.
सगळं खोकलाच करून टाकलं.
हा ना.
हा.
जेवायला दडू नको. पोरं फार आगाऊ आहेत हल्ली.
खोकली येत असलं ते आता. असं.
नाहीये, एवढा वाटत नाहीये, पण 100कडे चाललाय मग थोडंसं हे आहे.
अरे सोडा मला.
तरी एवढा स्ट्रॉंग आहे ना, काय सांगायचं, खूपच स्ट्रॉंग आहे. आता जरा सगळ्याला ताप यायला लागलाय.
काही 100 लाख 99 पर्यंत बसणार.
काय म्हणतोय?
मम्मी, वन केवढे?
99.2. आत्ताचा ताप येतोय.
एवढा दादा.
नाही आहे ज्यादा, कमी आहे.
ए, जात आहे मम्मी.
नाही, कमी आहे पेल.
200ला एवढं करून टाकेल.
हा.
हा.
आणि उद्या परी जाणार आहे आमची. आजच तिला सोडून देत होतो, ज्यांना कोणाला तरी हवी आहे ती, तर सुटली ती बास्केटमधून. मस्त झोपली आरामात.
माझं रोजचंच आहे, रोज आरामात उशिरा जाते आणि आता संध्याकाळी यावं लागतं एकटीला. हां, गाडी तर काढ. कंटाळा येतो संध्याकाळी यायचं एकटीला म्हटलं तर, कारण ट्रॅफिक जाम असतंय, गाड्या मिळत नाहीत.